Audio Jungle. Audio Jungle.
सदामामा पाटील प्रतिष्ठानतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. सदाशिव पाटील यांनी केले कार्यक्रमाचे आयोजन. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे अंबरनाथमध्येही सदामामा पाटील प्रतिष्ठानतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मध्यरात्री बारा वाजता अंबरनाथ नगरपालिकेच्या पटांगणात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अभिवादन करण्यासाठी आलेल्या नागरिकांना सदाशिव मामा पाटील यांच्याकडून लाडूचे देखील वाटप करण्यात आले. त्यानंतर अंबरनाथ पूर्वेकडील मोतीराम पार्क येथील मध्यवर्ती कार्यालय येथेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. या ठिकाणी सदाशिव पाटील, सचिन पाटील व पूनम शेलार यांच्यासहित कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी सदामामा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष सदामामा पाटील, सचिन पाटील, पूनम शेलार, धनंजय सुर्वे, विनोद शेलार, राजू सूर्यवंशी, अप्पा पांढरे, सुहास कुलकर्णी, भालचंद्र पाटील, अक्रम खान, जगन पाटील, हर्षल भोईर, चेतन जाधव यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी करण्यात येत आहे. काल मध्यरात्री बाराच्या सुमारास नगरपालिका अंबरनाथ या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आलं. त्याचप्रमाणे तिथं लाडूही वाटण्यात आले आणि मोतीराम पार्क पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयासमोर याही वर्षी बाबासाहेबांच्या जयंतीच्या उत्सवानिमित्ताने लाडू, पाण्याचं वाटप, विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे. जयंतीच्या निमित्ताने सर्व अंबरनाथ वासियांना, बाबासाहेबांच्या अनुयायांना बाबासाहेबांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे तेहतीसावी जयंती अंबरनाथमध्ये अतिशय उत्साहाने साजरी झालेली आहे. रात्री मध्यरात्री बाराच्या सुमारास अंबरनाथ नगर परिषद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच लाडू व पाण्याचे वाटपही करण्यात आले. आज मोतीराम पार्क येथील मध्यवर्ती कार्यालय येथे लाडू, पाणी वाटप करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आज या कार्यक्रमाची इथे सुरुवात केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व अंबरनाथकरांना खूप खूप शुभेच्छा. जय भीम.